SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. गेल्या अनेक दिवसापासून तालुक्यातील गुळवंच परिसरात बिबट्याची दहशत वाढली असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने परिसरात वन विभागाने तातडीने पिंजरा लावण्याची मागणी वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी केली आहे. आधीच रात्रीच्या वेळेचा विजेचा लपंडाव, त्यात मुक्तपणे वावरणाऱ्या बिबट्याची दहशत, अशा खेळाने शेतकरी देखील आपल्या शेताकडे जाण्यास धजावत नाहीये. गेल्या अनेक दिवसापासून तालुक्यातील गुळवंच येथील ग्रामस्थ बिबट्याच्या मुक्त संचारामुळे भीतीच्या सावटाखाली वावरत असून या बिबट्याने असंख्य पाळीव प्राण्यांवर हल्ले देखील केले आहे. तसेच बिबट्याच्या पायाचे ठसेही परिसरात आढळून आल्याने वंजारी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी सदरील बिबट्याबाबत सिन्नर येथील वन विभागास माहिती दिली. यावेळी येथील वन परिक्षेत्र अधिकारी प्रवीण सोनवणे यांना गुळवंच भागात पिंजरा लावण्याबाबत निवेदनातून मागणी केली व त्यांनीही तात्काळ या निवेदनाची दखल घेत परिसरात पिंजरा लावण्याचे आश्वासन दिले. मागील बऱ्याच दिवसापासून परिसरातील शेळकेमळा, इंडिया बुल्स परिसर आदी भागात बिबट्याचा मुक्तसंचार नागरिकांकडून पाहण्यात आला आहे. त्यामुळे लवकरात लवकर वनविभागाने परिसरात पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करावे अशी मागणी छबू कांगणेंसह गुळवंच येथील ग्रामस्थ दीपक मुंडे, भाऊसाहेब सांगळे, बाळासाहेब सानप आदींसह ग्रामस्थांनी केली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
विभागीय उपाध्यक्ष उत्तर महाराष्ट्र, वंजारी महासंघ महाराष्ट्र यांनी आज जे आम्हाला गुळवंच येथे पिंजरा लावण्याबाबत जे निवेदन दिलेलं आहे, त्यावर आम्ही ताबडतोब कारवाई करून संध्याकाळपर्यंत पिंजरा शेळकेमाळा या परिसरात एंगेज केला जाईल याची मी ग्वाही देतो.
वंजारी महासंघातर्फे आमचे उत्तर महाराष्ट्र उत्तर प्रदेशचे अध्यक्ष छबुसेठ कांगणे साहेब, तसेच शेतकरी आघाडीचे बाळासाहेब सानप आणि मुंडे सर, आता गुळवंच गावामध्ये आपले बॉस शेळकेमाळा इथे काही वाघ फिरतोय असं शेतकऱ्यांना आढळून आले. शेतकरी संध्याकाळी पाणी भरायला जातात, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. त्यासाठी आम्ही वन विभाग अधिकारी सोनवणे साहेब यांना निवेदन दिलं आहे महाराष्ट्र वंजारी महासंघातर्फे का तुम्ही तिथं पिंजरा लावण्याची व्यवस्था करा. त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की आज 5 वाजेपर्यंत तुम्हाला मी तिथं पिंजरा लावण्याची ग्वाही देतो आणि तरी पण तुम्ही स्वतः काळजी घ्या, शेतकऱ्यांनी काळजी घ्या आणि वन्यजीवांना बी त्यांनाही जगू द्या आणि तुम्ही त्यांच्याबरोबर जगण्याचं शिका, असं त्यांनी आम्हाला थोडीशी माहिती दिली. त्या संदर्भात त्यांना निवेदन दिले, त्यांनी आम्हाला ग्वाही दिली संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पिंजरा तिथं लागल्या जाईल.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वन विभागाला निवेदन देण्यात आलं आहे. त्यामध्ये गुळवंच परिसरामध्ये तो गेल्या महिनाभरापासून बिबट्याचे दर्शन होत आहे. त्यामुळं काय होत आहे, शेतकऱ्यांमध्ये घबराट तयार झाली, तसेच लहान मुलं तसेच जनावरं, प्राणी, महिला या घाबरून गेलेल्या आहेत, दहशतीमध्ये आहे. आणि यावर आवाज उठवण्यासाठी आज छबुशेठ कांगणे यांच्या मार्गदर्शनानुसार वनक्षेत्रपाल सोनवणे साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे आणि त्यांना निवेदन देऊन त्वरित त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. आणि सोनवणे साहेबांनी देखील शब्द दिलेला आहे की आज संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंतच ते पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. परंतु त्यांनी ग्रामस्थांना देखील सूचना केलेली आहे की आपण सर्वांनी सावध राहायचं आहे, आपल्या हातामध्ये बॅटरी ठेवायची आहे आणि बाहेर जाताना थोडं सावधानतेने आपण आपलं वर्तन ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला काही त्रास होणार नाही आणि इजा होणार नाही. तसेच गुळवंच परिसरामध्ये आता रात्री बेरात्री लोकांना पाणी भरायला जावं लागतंय, कारण वीज मंडळाचा शेड्यूल अतिशय चुकीचा असल्यामुळं शेतामध्ये अनेक प्रकारचे माल उभे केलेले आणि त्याला पाणी भरताना लोक अतिशय दहशतीखाली जगत होते. यावर आज मोठ्या प्रमाणात आवाज उठून छबुशेठ कांगणे, सांगळे साहेब, तसेच वंजारी महासंघ शेतकरी आघाडीचे बाळासाहेब सानप तसेच मुंडे सर यांच्या मार्गदर्शनानुसार अध्यक्षतेखाली निवेदन देऊन आजचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. तसेच तालुक्यामध्ये चासखोरे व इतर परिसरामध्ये देखील बिबट्याचे दर्शन होत आहे. यावर देखील निवेदन देऊन त्यावर अतिशय तात्काळ मार्ग काढावा असं निवेदन देण्यात आलं आहे. आणि सोनवणे साहेबांनी देखील आपल्याला शब्द दिला आहे की हा प्रश्न त्वरित मार्गी लावून हा बिबट्याचा बंदोबस्त केला जाईल. धन्यवाद.
आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये सर्व जागेवर वन्य हिंस्र प्राण्यांचा आदिवास आपल्याला दिसतच आहे. या संदर्भात वंजारी महासंघाच्या वतीने छबुशेठ कांगणे यांच्या नेतृत्वाखाली आज तालुका वन परिक्षेत्र अधिकारी श्री सोनवणे साहेब यांना निवेदन देऊन गुळवंच येथील हिंस्र प्राण्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा या संदर्भात निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर सर्व जनतेला माझी असं आवाहन आहे की आपण रात्री अपरात्री बाहेर फिरत असताना काठी, टॉर्च, जे काही आपल्या स्वसंरक्षणार्थ आपण सोबत ठेवू शकतो ते सर्व संरक्षणार्थ सोबत ठेवावे.
मी छबू कांगणे, वंजारी महासंघाचा उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज आम्ही वन विभाग अधिकारी सोनवणे साहेब यांना आम्ही आज निवेदन दिले आहेत. या निवेदन देण्यासाठी आमचे वंजारी महासंघाचे कार्यकर्ते भाऊसाहेब सांगळे साहेब शहराध्यक्ष, भाऊसाहेब सानप शेतकरी शहर अध्यक्ष आणि मुंडे साहेब आणि सानप सर, आज आम्ही इथं निवेदन दिलं आहे की आता 2 दिवस झाले आमच्या गुळवंच गावामध्ये वाघ आला आहे. तो वाघ आजपासून येतो, 2-3 महिन्यापासून वाघ आहे तो. आणि तो 2 दिवस झाले तेव्हा आमचा एक अर्जुन सानप म्हणून आहे, त्यांनी मला रात्री फोन केला, कांगणे साहेब गुळवंचमध्ये वाघ आला आहे. आणि त्याने फोन केल्यानंतर मी तिथं होत गेलो तिथं बघण्यासाठी, काही माझे मित्र आम्ही गेलो तिथं बघण्यासाठी, पण तिथं तो वाघ नाही सापडला. पण सर्व लोक रात्री घाबरून गेले आणि पाणी बरंच सोडून दिलं आणि सगळे घरी आले. म्हणजे शेतकऱ्यांनी काय करायचं, दिवसभर लाईट राहत नाही आणि दिवसभर शेतीत काम करायचं आणि रात्री पण पाणी भरायचं, रात्री वाघांचा टेन्शन परत. आणि या वाघांचा काहीतरी या शासनाने बंदोबस्त केला पाहिजे.